अन्नपदार्थांना स्वाद आणण्यासाठी, तिखटपणा येण्यासाठी वनस्पतींचे जे विविध भाग वापरण्यात येतात त्यांना मसाले असं म्हणतात. खोड, पानं, फुलं, फळं, बिया यापैकी एक किंवा जास्त भागांचा उपयोग मसाल्यासाठी करण्यात येतो. कोकणात मसाला पिकाला पोषक हवामान आहे. सध्याच्या बदलत्या हवामानाचा मुख्य पिकावर परिणाम दिसून येत असल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी हमखास उत्पन्न देणाऱ्या मसाला पिकाची लागवड केल्यास शेतीचं उत्पन्न वाढू शकतं. या मसाला पिकात दालचिनी ही अतिशय महत्त्वाची समजली जाते, ती तिच्या वेगवेगळ्या उपयोगांमुळे. कोकणातील उष्ण दमट हवामान दालचिनी पिकास चांगलं मानवतं. अशा हवामानात झाडाची वाढ आणि सालीची प्रत चांगली मिळते. तरीही इथे दालचिनीचं क्षेत्र विखुरलेलं असल्याचं पाहावयास मिळतं, असं उद्यानविद्या महाविद्यालय दापोली येथील वरिष्ठ संशोधन सहाय्यक डॉक्टर किरण शिगवण म्हणतात.
कोकणामध्ये विविध प्रकारच्या मसाला पिकांची लागवड करण्यात येते, ज्याप्रमाणे काळी मिरी असेल, दालचिनी आहे, जायफळ आहे, लवंग आहे, ऑल स्पायसेस आहेत. तशा विविध प्रकारच्या पिकांची लागवड कोकणामध्ये चांगल्या प्रकारे होते आणि या पिकांचा वापर प्रामुख्याने दैनंदिन पक्वानामध्ये, त्याचप्रमाणे विविध प्रकारच्या आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. यापैकी महत्त्वाचे जे पीक आहे ते म्हणजे दालचिनी. या पिकाची आपण आज या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, ह्या दालचिनी पिकापासून मिळणारी जी साल आहे तिचा दालचिनी म्हणून, तर त्यापासून मिळणाऱ्या पानांचा तमालपत्र म्हणून वापर केला जातो. सालीपासून मिळणारे तेल, ह्या तेलाचा वापर अत्तरांमध्ये त्याचप्रमाणे औषधांमध्ये केला जातो. त्याचप्रमाणे सालीपासून अर्कसुद्धा मिळतो. ह्या अर्काचा वापर विविध प्रकारच्या सौंदर्यप्रसाधनांमध्ये, अत्तरांमध्ये, साबणामध्ये आणि त्याचप्रमाणे आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. ह्या कोकणामध्ये वातावरण हे मसाला पिकांच्या लागवडीसाठी अत्यंत उत्तम आहे. असं जरी असलं तरीसुद्धा दालचिनी या पिकाखालील जे क्षेत्र आहे ते विखुरलेलं आपल्याला आढळून येतं.
इतर मसाला पिकांपेक्षा हे पीक कणखर असल्यामुळे बहुतेक सर्व जमिनीत ते चांगलं येतं. कोकणातल्या जमिनी या पिकांसाठी योग्य आहेत, त्यामुळे मुख्य पीक म्हणून दालचिनीची लागवड करण्यास हरकत नाही. शिवाय कोकणात नारळ सुपारीच्या बागेतही लागवड होऊ शकते, म्हणून विद्यापीठाने या विभागासाठी दालचिनीच्या 2 जाती विकसित केलेल्या आहेत.
कोकणातील हवामान मसाला पिकाच्या लागवडीसाठी अतिशय अनुकूल आहे आणि असं जरी असलं तरीसुद्धा आपल्याला आढळून येतं की कोकणामध्ये दालचिनीची जे क्षेत्र आहे ते विखरलेलं दिसून येतं आणि कोकणामधील दमट हवामानामध्ये या पिकाची वाढ ही चांगल्या प्रकारे झालेली दिसून येते. कोकणामध्ये फार मोठ्या प्रमाणात नारळ आणि सुपारीच्या बागा आहेत. या बागांमध्ये आंतरपीक म्हणून या पिकाचा आपण चांगल्या प्रकारे लागवड करू शकतो. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या इतर भागातही ज्या ठिकाणी या पिकाला अनुकूल वातावरण आहे अशा वातावरणामध्ये दालचिनीची लागवड मोठ्या प्रमाणात करण्यास चांगला वाव आहे. दालचिनी हे उष्णकटिबंधीय वर्गातील प्रदेशातील पीक आहे आणि दमट हवामानामध्ये या पिकाची वाढ आपल्याला चांगली जोमाने झालेली दिसून येते. दालचिनीच्या वाढीसाठी उष्ण आणि दमट हवामान मानवतं. साधारणतः सरासरी तापमान 24 अंश असलेल्या ठिकाणी दालचिनीची चांगल्या प्रकारे वाढ करता येते. आपण बघितल्यास समुद्रसपाटीपासून साधारणतः 2000 मीटर उंचीपर्यंत, त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी पर्जन्य प्रमाण हे 2000 ते 2500 मिली हे चांगलं विखुरलेलं आहे अशा ठिकाणी दालचिनीची यशस्वीरित्या लागवड करता येते. नारळ किंवा सुपारी बागेमध्ये ज्या ठिकाणी जमिनी आहेत त्या जमिनी दालचिनीच्या लागवडीसाठी सुद्धा योग्य मानल्या जातात. म्हणजेच आपण बघायला गेलो तर जांभ्या दगडापासून बनलेल्या असतील जमिनी किंवा गाळाच्या भुसभुशीत जमिनी असतील तरी अगदी रेताड जमिनीसुद्धा ह्या पिकाला चांगल्या मानवतात. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने दालचिनीच्या दोन जाती विकसित केल्या आहेत. एक म्हणजे कोकण तेज आणि दुसरी म्हणजे कोकण तेजपत्ता. कोकण तेज ही जात सन 1992मध्ये विकसित करण्यात आली असून या जातीचं वैशिष्ट्य म्हणजे या जातीमध्ये सिनेमन अल्डिहाइड आणि युजेनॉल यांचे योग्य प्रमाण असल्यामुळे या जातीच्या सालीला एक उत्तम स्वाद आलेला आपल्याला आढळून येतो. सालीच्यापासून काढलेल्या तेलाचे प्रमाण हे 3.2% असून या सिनेमन अल्डिहाइड या संयुगाचे प्रमाण 70% सालीमध्ये मिळते. तर कोकण तेजपत्ता ही प्रामुख्याने पानांसाठी विकसित केलेली जात असून या जातीमध्ये सिनेमन अल्डिहाइड याचे प्रमाण 2.8% तर युजेनॉलचे प्रमाण हे 80% आढळून येतं. या जातीपासून हेक्टरी आपल्याला 7.63 टन इतके उत्पन्न मिळते.
कलम करणं म्हणजे नवीन रोपं करण्याची पद्धत. कलम केल्यामुळे चांगल्या प्रतीची उत्तम आणि निरोगी रोपं मिळतात. मुळ्या चांगल्या फुटल्यामुळे रोपांची वाढ जोमदार होते. कलम करण्याचे विविध प्रकार आहेत, जसे की छाट कलम, भेट कलम, डोळा भरणे, कोय कलम याप्रमाणे. दालचिनीची अभिवृद्धी ही गुटी कलमाने केली जाते. गुटी कलम कसं करावं याविषयी डॉक्टर किरण शिगवण म्हणतात.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने दालचिनीच्या अभिवृद्धीची गुटीकलम पद्धत विकसित केली आहे.
या पद्धतीमध्ये दालचिनीची कलमं साधारणतः पावसाळी हंगामात जून ते सप्टेंबर या कालावधी बांधल्यास त्यामधून चांगल्या प्रकारे दालचिनीची कलमं आपल्याला उपलब्ध होतात. तर हे कलमं बांधण्यासाठी बांधण्याकरता गेल्या हंगामातील किंवा चालू हंगामातील जून फांदीची निवड करावी. या फांदीच्या टोकापासून 20 सेंटीमीटर अंतरावरती साधारणतः 1.5 ते 2 सेंटीमीटर आकाराची गोलाकार साल काढावी. या सालीच्या वरच्या बाजूला ज्या ठिकाणी मुळ्या फुटणार आहेत त्या ठिकाणी कॅरेडेक्स नावाची मुळ्या फुटणारे संजीवकाची पावडर लावावी आणि त्यानंतर त्या भागावरती स्पॅग्नम मॉस नावाचं शैवाल ओलं करून बांधावं. या शैवालावरती पॉलिथिन शीट 20 बाय 20 सेंटीमीटर आकाराचा तुकडा तयार करून तो त्या शैवालावरती गुंडाळावा आणि त्याची दोन्ही टोकं सुतळीच्या मदतीने घट्ट बांधून घ्यावीत. अशा प्रकारे दालचिनीची कलमं बांधल्यानंतर साधारणतः 1.5 ते 2.5 महिन्यामध्ये ह्या कलमांना मुळं फुटतात आणि ही मुळं त्या पारदर्शक प्लास्टिक कापडामधून दिसू लागल्यानंतर दालचिनीची कलमं मातृवृक्षापासून वेगळी करावीत आणि अशी मुळं फुटलेली कलमं त्यानंतर माती आणि शेणखत यांच्या मिश्रणाने भरलेल्या 5 बाय 8 आकाराच्या पिशवीमध्ये लावावीत. अशी लावलेली कलमं त्यानंतर पॉलिटनेलमध्ये हार्डनिंगसाठी ठेवावीत आणि जेव्हा ह्या कलमांचं वय साधारणतः 10 ते 12 महिन्याचं होईल त्यावेळी ही कलमं शेतामध्ये लावण्यासाठी योग्य होतात.
अतिपावसाळा सोडून दालचिनीची लागवड कोणत्याही महिन्यात करता येते. तरीही पाणी जमा होणाऱ्या जमिनीत या पिकाची लागवड करू नये. आपल्याला दालचिनीची लागवड मुख्य पीक म्हणून करता येते, तशी नारळ सुपारीच्या बागेत आंतरपीक म्हणूनही करता येते. मात्र या दोन्ही प्रकारात लागवडीचं अंतर हे वेगवेगळं असतं.
दालचिनीची लागवड दोन प्रकारे करता येते. पहिलं म्हणजे आंतरपीक म्हणून नारळ किंवा सुपारी बागेमध्ये याची लागवड करता येते किंवा मुख्य पीक म्हणून या पिकाची आपल्याला सलग लागवड करता येते. सलग लागवडीकरता 1.25 मीटर किंवा 3 मीटर अंतरावरती 2 ओळीमध्ये आणि 2 रोपांमध्ये अंतर ठेवावे. तर आंतरपीक म्हणून नारळ पिकामध्ये लागवड करत असताना दोन ओळीतील नारळांच्या मध्यभागी एक दालचिनीचे रोप लावावे. याकरता 2 फूट लांबी, रुंदी आणि खोली असलेले खड्डे खणावेत. हे खड्डे एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये खणावेत आणि त्यानंतर खड्डे भरत असताना या खड्ड्यांमध्ये 10 किलो चांगलं कुजलेले शेणखत किंवा compost, 1 kilo single super phosphate आणि 50 ते 100 ग्रॅम क्लोरोडस्ट पावडर टाकावी. क्लोरोडस्ट पावडरचा वापर हा झाडाला वाळवी लागू नये याकरता करावा. पावसाळीच्या सुरुवातीला खड्ड्याच्या मध्यभागी 1 वर्षाचे कलम लावून दालचिनीची लागवड करावी आणि त्याला ताबडतोब काठीचा आधार द्यावा.
पिकांमध्ये खताचा वापर हा महत्त्वाचा घटक आहे. खतांचा योग्य प्रमाणात वापर करून आपण जास्त उत्पादन घेऊ शकतो. दालचिनी पिकामध्येही लागवडीच्या वेळी खत पुरवठा केल्यानंतर झाडाच्या वयोमानानुसार पुढे खत पुरवठा करत राहिल्यास झाडाची जोमदार वाढ तर होतेच, शिवाय उत्पन्नही भरपूर मिळतं.
झाडाच्या जोमदार वाढीसाठी दालचिनीचे खत व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा भाग आहे. दालचिनीच्या लागवड केल्यानंतर पहिल्या वर्षी 20 ग्रॅम नत्र, 18 ग्रॅम स्फुरद आणि 25 ग्रॅम पालाश द्यावे. याबरोबर 5 किलो चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट त्या ठिकाणी खड्ड्यामध्ये ह्या झाडाला घालावे. त्यानंतर खताची मात्रा दरवर्षी वाढवत नेऊन 10व्या वर्षी आणि त्यानंतर 20 किलो शेणखत, 200 ग्रॅम नत्र, 180 ग्रॅम स्फुरद आणि 250 ग्रॅम पालाश ही खताची मात्रा द्यावी. ही खते 2 समान हप्त्यात म्हणजेच ऑगस्ट सप्टेंबर आणि जानेवारी फेब्रुवारी या महिन्यामध्ये विभागून द्यावीत. 10 वर्षानंतर या पिकाला 1400 ग्रॅम सुपला हे मिश्रखत दरवर्षी द्यावे.
पिकाच्या पेरणीनंतर ते काढणीपर्यंतच्या करावयाच्या सर्व शेतकामांना आंतरमशागत असं म्हणतात. यात विरळणी, खुरपणी, कोळपणी, खांदणी, भर देणं यासारख्या कामांचा समावेश होतो. आंतरमशागतीमुळे पिकात तणांचा प्रादुर्भाव होत नाही. दालचिनी पिकात अशा प्रकारच्या आंतरमशागतीमुळे पीक वाढीस पोषक वातावरण निर्माण होतं आणि पिकाची वाढ चांगली होऊन पुढील उत्पादन चांगलं मिळतं.
दालचिनीमध्ये आंतरमशागतीची कामं करत असताना सुरुवातीलाच कलम लावल्याबरोबर ताबडतोब त्या कलमाला काठीचा आधार द्यावा. त्याचप्रमाणे वर्षातून 2 वेळा कमीत कमी त्या झाडाच्या बुंद्याजवळील आलेलं तण वेळोवेळी काढून टाकावं. त्यानंतर पावसाळा संपल्यानंतर ताबडतोब ह्या पिकाला पाण्याची व्यवस्था करावी. शक्य झाल्यास आच्छादनाचा वापर करावा, म्हणजे पाणी वारंवार द्यावं लागणार नाही. तर अशा प्रकारे जर ह्या पिकाचं चांगलं व्यवस्थापन केलं तर आपल्याला तिसऱ्या वर्षी दालचिनीपासून उत्पन्न मिळण्यास सुरुवात होते.
कोणतंही पीक म्हटलं की कीड रोगांचा प्रादुर्भाव हा होतोच आणि याचा परिणाम म्हणजे उत्पादन घटतं. दालचिनी पिकावरही काही प्रमाणात कीड रोगांचा परिणाम होतो. यासाठी शिफारशीनुसार कीटकनाशकांच्या फवारण्या करायला हव्यात. कित्येकदा अतिसावलीमुळेही झाडं कीड रोगाला बळी पडू शकतात. परंतु चांगलं व्यवस्थापन ठेवलं तर तिसऱ्या वर्षापासून सालीचं उत्पन्न मिळू शकतं, असं डॉक्टर किरण शिगवण म्हणतात.
सर्वसाधारणपणे पाहिल्यास मसाला पिकांमध्ये फारशा किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव होत नाही, परंतु पावसाळ्यामध्ये मात्र काही वेळेला दालचिनीच्या पिकावरती टिक्का हा रोग आपल्याला आढळून येतो. या रोगाची लक्षणे म्हणजे पानावरती काळसर किंवा पिवळसर रंगाचे डाग पडतात. हळूहळू हे ठिपके मोठे होत जाऊन पानावर त्या ठिपक्यांचं रूपांतर चंदेरी रंगाच्या चट्ट्यामध्ये होतं. अशा प्रकारची लक्षणे दिसून येताच 1% बोर्डो मिश्रणाची ताबडतोब फवारणी करावी. दालचिनी या पिकावरती प्रामुख्याने आपल्याला पाने खाणारी अळी आढळून येते. ह्या किडीच्या बंदोबस्तासाठी 2 ml क्विनॉलफॉस किंवा 1 मिली डायमिथोएट यांची फवारणी केल्यास या किडीचा आपल्याला बंदोबस्त करता येतो.
स्वयंपाकघरात वापरली जाणारी दालचिनी म्हणजे झाडाच्या खोडाच्या आतील साल, तर वाळलेल्या पानांचा तमालपत्र म्हणून उपयोग केला जातो आणि फळांचा वापर देखील मसाल्यामध्ये केला जातो. या दालचिनीच्या सालीच्या काढणीची एक विशिष्ट पद्धत आहे. योग्य पद्धतीने साल काढून ती वाळवली गेली नाही तर बुरशी येऊन सालीची प्रत खराब होते.
लागवड केल्यानंतर जर चांगलं जर व्यवस्थापन आपण ह्या पिकाचं ठेवलं तर साधारणतः तिसऱ्या वर्षापासून आपल्याला दालचिनीची साल काढण्यास मिळते आणि तिसऱ्या वर्षी साल काढल्यानंतर चौथ्या वर्षी मात्र कोणत्या प्रकारचं उत्पन्न मिळत नाही, परंतु पाचव्या वर्षानंतर मात्र उत्पन्न मिळास सुरुवात होते आणि मग वयाच्या 60व्या ते 65 वर्षापर्यंत हे झाड आपल्याला उत्पादन देते. साल काढण्याचा योग्य हंगाम आहे तो पावसाळ्यानंतरचा हंगाम आहे, तो म्हणजे नोव्हेंबर ते मे, कारण या कालावधीतच या झाडामधील झाडाच्या खोडामधील सालीमध्ये आणि मुळामध्ये चांगल्या प्रकारचे आंतरस्राव हा वाहत असतो आणि त्यामुळे ह्या ठिकाणी साल ही योग्य रीतीने सुटते. तर या हंगामामध्ये साल काढल्यास योग्य प्रकारे आपल्याला सालीची काढणी करता येते. दालचिनीची साल काढण्यासाठी झाड तोडण्यापूर्वी ही साल सहज सुटते की नाही हे बघण्यासाठी ह्या चाचणी घेणे आवश्यक आहे. चाचणी घेण्याकरता तयार झालेल्या फांद्यांवरती 2 ते 3 सेंटीमीटर आकाराचा त्रिकोणी किंवा चौकोनी आकाराचा काप द्यावा आणि साल सहज सुटते की नाही ते पाहावे. जर साल सहज सुटत असेल तर दालचिनीचं पूर्ण झाड तोडावे, अन्यथा आठवड्याभराच्या अंतराने ही चाचणी परत परत जोपर्यंत साल सहज निघत नाही तोपर्यंत घ्यात राहावी. अशा प्रकारे चाचणी यशस्वी झाल्यानंतर हे झाड जमिनीपासून 20 ते 30 सेंटीमीटर अंतरावरती धारदार करवतीच्या किंवा कोयत्याच्या सहाय्याने कापावे आणि त्यानंतर फांद्यांचे आणि मुख्य खोडाचे 2 ते 2.5 फुटाचे तुकडे करावेत. अशा प्रकारे तुकडे केल्यानंतर ह्या तुकड्यांवरती असलेली दालचिनीची खरवडीत साल आहे चाकूच्या सहाय्याने खरवडून घ्यावी आणि त्यानंतर साधारणतः 1.5 ते 2 सेंटीमीटर आकाराचे विरुद्ध दिशेला काप देऊन साल फांदीपासून किंवा त्या ओंडक्यांपासून वेगळी करावी. अशा प्रकारे वेगळी केलेली साल त्या ओंडक्यांवरतीच परत वाळवण्यासाठी बांधून ठेवायची आहे. परंतु पहिल्या दिवशी जर ओंडके आपल्याला उपलब्ध होत नसतील तर आपल्याकडे उपलब्ध असलेल्या काट्या किंवा प्लास्टिकचे पाईप असतील यांचा त्या ठिकाणी वापर करायचा. या ओंडक्यांवरती साल बांधल्यानंतर हे ओंडके आपल्याला भरपूर सूर्यप्रकाश असलेल्या आणि हवा खेळती असलेल्या रूममध्ये सावलीमध्ये 5 ते 6 दिवसाकरता वाळवायचे आहेत. अशा प्रकारे वाळवली साल त्यानंतर 15 ते 20 मिनिटाकरता उन्हामध्ये वाळवायची आणि त्यानंतर ही साल हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवायची. दालचिनीच्या झाडापासून प्रमुख 3 उत्पादनं मिळतात. पहिलं म्हणजे दालचिनी. तिसऱ्या लागवडीपासून तिसऱ्या वर्षी साधारणतः 30 ते 50 ग्रॅम दालचिनीची साल मिळते. हे प्रमाण हळूहळू वाढत जाऊन 10व्या वर्षानंतर आपल्याला 200 ते 250 ग्रॅम दालचिनीची साल मिळते. दुसरा जो उत्पन्नाचं साधन मिळतं ते म्हणजे तमालपत्र किंवा वाळलेली दालचिनीची पानं. साधारणतः एका झाडापासून आपल्याला 1.5 ते 2 किलो वाळलेली पानं मिळतात. दालचिनीचं झाड तोडल्यानंतर ही पानं वेचून आपण सावलीत वाळवल्यास त्यापासून तमालपत्र मिळतं. आणि शेवटचं जे उत्पन्न मिळतं किंवा उत्पादनाचं साधन मिळतं ते म्हणजे काळा नागकेशर. दालचिनीची झाडं तोडत असताना त्यावरती असलेली जी लहान लहान फळं आहेत ही फळं जर आपण उन्हामध्ये वाळवली तर यापासून काळा नागकेशर मिळतो. ह्या काळा नागकेशराचा वापर मसाल्यामध्ये केला जातो. डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने मसाला पिकांवरती अनेक प्रकारचं संशोधन केलं आहे. या संशोधनाच्या अनुषंगाने आपणास काही शंका असल्यास कृपया आपण उद्यानविद्या विभाग डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
दालचिनीला लवंगानंतर सर्वोत्तम अँटीऑक्सिडंट मानलं जातं. सालीतील आणि पानातील अर्काचा उपयोग औषधं आणि इतर सुवासिक उत्पादनांसाठी केला जातो. अशा या दालचिनी पिकासाठी पोषक हवामान कोकणात आहे. उपलब्ध असलेल्या पाण्याचा ठिबक सिंचनाद्वारे कार्यक्षम वापर केला तर नारळ सुपारीच्या बागेतही मिश्र पीक म्हणून या पिकाची लागवड शेतकऱ्यांसाठी नक्कीच फायदेशीर ठरेल.